चैत्री यात्रेनिमित्त श्रीविठ्ठल रुक्मिणी मंदिर परिसर, श्री संत तुकाराम भवन व श्री संत ज्ञानेश्वर दर्शन मंडप या ठिकाणी आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आल्याची माहिती व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांनी दिली. श्रींच्या गाभाऱ्यावरील कळसास रोषणाई करण्यात आली असल्याने भाविक कळस दर्शनाबरोबर विभाग प्रमुख शंकर मदने यांना देण्यात आली आहे. यासाठी LED माळा, लटकन, तोरणे, रोप लाईट, आर्टिकल व्हाईट व वॉर्म फोकस इत्यादी अत्याधुनिक साधनांचा वापर करण्यात आला आहे. तसेच सुरक्षिततेच्या दृष्टीने देखील अत्याधुनिक मशिनरी बसवण्यात आल्या आहेत.